Nandurbar जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेलं रस्त्यांचं काम निकृष्ट दर्जाचं दिसून येत आहे. नंदुरबार ते कोंडाईबारी गुलतार टाळलीपाडा नागझरी या रस्त्यांवर आमदारांनी व पालकमंत्र्यांनी दिलेला करोडो रुपयांचा निधी बांधकाम सहावा विभागाने आपल्या टक्केवारीमुळे हे रस्ते आदिवासी भागातले निकृष्ट दर्जाचे काम करून बिल पास झाले. तसेच कार्यकारी अभियंता पालवे साहेबांनी याकडे लक्ष दिले नाही, कारण असे की त्यांची टक्केवारी त्यांना मिळाली म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील अनेक रस्ते खड्डे झाले आहेत. यासाठी पालकमंत्री व आमदारांनी अनेकदा मीटिंग घेऊन आदिवासी भागातले रस्ते चांगले करायचे आदेश दिले, परंतु त्या आदेशाला कचऱ्याच्या पेटीत टाकण्यात आले आहे. आता या रस्त्यांचे ठेकेदार व शाखा अभियंता आमखेल या परिसराचे अनेक रस्ते आताच काम केले व ते डांबर उडून गेले. अजून पावसाळा बाकी असून रस्ते खड्ड्याने खड्डेमय झाले कसे याची आज क्राईम वार्ताच्या प्रतिनिधी विशाल बागुल, क्राईम न्यूज चॅनलचे नाशिक विभागीय संपादक भरत शिंदे यांनी आज या रस्त्यावर पाहणी केली असताना रस्ते खड्डेमय झाले आहेत.
विभागाचा भोंगळ कारभार. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी भागामधील हे रस्ते असे खड्डेमय झाले आहे आणि या रस्त्यांसाठी मंत्री साहेबांनी, आमदार साहेबांनी एवढा मोठा निधी आणला, परंतु बांधकाम विभागाने हा निधी संपूर्ण खड्ड्यात पाण्यात टाकला. याची जबाबदारी पालकमंत्री घेणार का, मंत्री घेणार का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.